मोदीजींचा थोडं तरी काहीतरी पर्क्युलेट खालीपर्यंत झालं पाहिजे, शेवटच्या का- कार्यकर्त्यापर्यंत.
नवाब मलिक यांच्यावर मुंबई महापालिकेची जबाबदारी राष्ट्रवादी काँग्रेसने दिली आहे. त्याबाबत भाजपनं गंभीर आरोप असलेल्या व्यक्तीवर ही जबाबदारी दिल्यामुळं इशारा दिलाय की हे योग्य पद्धत ही योग्य नाही अशी इशारा दिली.
मला हे आश्चर्यही वाटतं, दुःखही वाटतं, कारण का अनेक वर्ष नवाबभाईंनी आणि आम्ही एकत्र काम केलेले आहेत. माझे कालही आणि आजही आणि उद्याही कौटुंबिक संबंध त्यांच्यावर कालही होते, आजही आहेत आणि उद्याही राहतील. नवाबभाईंनी काही केलं नाही, त्यांच्यावर खोटे नाटे आरोप झाले, हे ते पहिल्या दिवसापासून सांगतायत. आणि त्यानंतर ज्या पद्धतीने आज तर त्यांचे मित्रपक्ष आहेत ना, ते मित्रपक्ष असताना मित्रपक्षावर तुम्हाला मित्रपक्ष म्हणून ते चालतात. जेव्हा पक्ष फोडले तेव्हा नवाबभाई यांना आमदार म्हणून चालले आणि आज जेव्हा संघटना, मित्रपक्षाची संघटना वाढतीये तेव्हा नवाबभाईंवर हे आरोप करणं हे काही नैतिकता राहिली आहे का नाही? म्हणजे सोयीप्रमाणे माणूस गुन्हेगार. आता काशीनाथ भाऊचंच बघा ना, काशीनाथ भाऊ हे पालघरचे, महाविकास आघाडीचं सरकार असताना त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप झाले, पार पोलीस स्टेशनपर्यंत गोष्ट गेली. काशीनाथ भाऊंवर नको नको ते आरोप भारतीय जनता पक्षाने केले आणि आज त्याच काशीनाथ भाऊंना जेव्हा पक्षप्रवेश घेतला, मग काशीनाथ भाऊ गुन्हेगार आहेत का नाही याचं उत्तर भारतीय जनता पक्षाने द्यायचं. मी पहिल्यापासून म्हणते, मी पहिल्या दिवसापासून काशीनाथ भाऊंच्या बाजूनी उभी राहिले की काशीनाथ भाऊंचा काहीही संबंध नाही त्या पालघरच्या केसशी, हे मी तेव्हाही म्हणत होते, आजही म्हणते. पण भारतीय जनता पक्ष तेव्हा त्यांना गुन्हेगार म्हणतो आणि आता स्वतःच्या सोयीच्या राजकारणासाठी आज त्यांना काशीनाथ भाऊ त्यांचा प्रवेश घेतला, नंतर टीका झाल्यानंतर त्यांनी त्याला स्थगिती दिली. हा कुठला न्याय आहे? तुमच्याकडे एवढं मोठं होम डिपार्टमेंट आहे, काय करतोय पक्ष? आणि मला आश्चर्य एकाच गोष्टीचं वाटतं की मी माझा एक भाबडा समज होता की भारतीय जनता पक्ष हा अतिशय सुसंस्कृत पक्ष आणि मी तो जवळून पाहिलेला आहे. अटलजींची भारतीय जनता पार्टी, अडवाणीजींची भारतीय जनता पार्टी, सुषमा स्वराजांचं नेतृत्व, सुषमाजी आणि अरुणजींना आजही आम्ही नेता मानतो जरी आम्ही वेगळ्या विचाराच्या पक्षात असलो तरी, अतिशय सुसंस्कृत नेतृत्व. काय झालंय त्या भारतीय जनता पक्षाला आज? अरे मतभेद असू शकतात, पण त्या पक्षाकडे मी स्वतः खूप अपेक्षेने बघत होते. अरे विरोधक असलं म्हणून काय झालं, दिलदार विरोधक असला पाहिजे. एक अतिशय सुसंस्कृत तो पक्ष होता, पण आज रोज हेडलाईनमध्ये असतोच असतो तो पक्ष. आणि जी कल्चर भारतीय जनता पक्षात काल होतं, हे मी खूप जड अंतःकरणाने म्हणते, ते आज नाही. कुठल्या कुठल्या प्रकारचे लोक.